मित्रांनो, आजची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे ती ऐकली की तुमचं हृदय धडधडू लागेल. प्रेम असंही असतं का? नातं इतकं विषारी होऊ शकतं का? आणि माणूस ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करत होता तिच्याच अंगावर जिवंतपणे आग ओतू शकतो का? ही गोष्ट आहे वनजाक्षीची, एक साधी स्त्री जिला आयुष्यात सुख सापडलं नाही. ही गोष्ट आहे विठ्ठलची, एक साधा कॅब ड्रायव्हर पण आतून वादळ घेऊन फिरणारा. आणि ही गोष्ट आहे मरियप्पाची, समाजकारण करणारा तरुण ज्याच्या आयुष्यात प्रेमाच्या नावानं आग आली. ही फक्त खुनाची गोष्ट नाही मित्रांनो, ही आहे प्रेम, मत्सर आणि सुडाची कथा. वनजाक्षी 35 वर्षांची स्त्री, जीवनात 2 लग्न करूनही संसार न टिकलेला, तरीही तिला प्रेमाची आस होती. मनानं प्रेमळ पण आयुष्यानं वारंवार फसवली. विठ्ठल कॅब ड्रायव्हर, 3 लग्न करूनही स्थिर न होऊ शकलेला, दारूच्या नशेत हिंस्र होणारा. त्याचं प्रेम म्हणजे स्वामित्व, तू माझी आहेस, तुला मी सोडणार नाही असं तो मानणारा. मरियप्पा कर्नाटक रक्षण वेदिकेचा सदस्य, समाजकारण करणारा, लोकांना मदत करणारा, वनजाक्षीच्या जीवनात आला आणि तिला दिलासा मिळाला. मित्रांनो, विठ्ठल आणि वनजाक्षीचं सुरुवातीला प्रेम जरा वेगळं होतं. गोड क्षण होते, एकत्र राहायची स्वप्न होती. पण हळूहळू विठ्ठलचं खरं रूप दिसू लागलं. दारू प्यायची, घरी यायचं आणि गोंधळ माजवायचा, वनजाक्षीवर हात उचलायचा. गावातल्या शेजाऱ्यांनाही नेहमी दिसायचं. रोजचं भांडण, रोजची मारामारी, रोजची भांडणं वनजाक्षीनं सहन केलं, पण किती दिवस. शेवटी ती विठ्ठलपासून दुरावत गेली. दरम्यान मरियप्पा तिच्या आयुष्यात आला. तो साधा तरुण नव्हता, समाजात ओळख असलेला. त्याच्या बोलण्यात आपुलकी होती, त्याच्या डोळ्यात प्रामाणिकपणा होता. हळूहळू दोघं जवळ आले आणि दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. वनजाक्षीला वाटलं आता खरं प्रेम सापडलंय, पण मित्रांनो, इथूनच विठ्ठलच्या आयुष्यातल्या अंधाराची सुरुवात झाली. विठ्ठलला कळलं की वनजाक्षी दुसऱ्या पुरुषासोबत फिरते. त्याच्या मनात पेटली मत्सराची आग. त्याला वाटलं, मी तिला 4 वर्ष सांभाळलं, मीच तिचा मालक आहे, ती दुसऱ्या कोणाची कशी काय होऊ शकते? दारूच्या नशेत तो हेच विचार करत राहिला आणि एके दिवशी ठरवलं, ही स्त्री मला सोडून जाईल तर जगायचंच नाही, पण तिलाही जगू देणार नाही. तो दिवस आलाच. वनजाक्षी मरियप्पा आणि ड्रायव्हरसह मंदिरातून परतत होती. त्यांची कार रस्त्यावरून जात होती. पाठीमागं विठ्ठल गाडी घेऊन होता. त्याच्या चेहऱ्यावर संताप होता, डोळ्यात सूड होता. त्याच्या गाडीत पेट्रोलची बाटली आणि खिशात लायटर होतं. ट्रॅफिक सिग्नलवर कार थांबली. विठ्ठल पुढं आला. त्यानं अचानक खिडकीतून पेट्रोल फवारलं. गाडीतील तिघे हादरले. मरियप्पा आणि ड्रायव्हर कसाबसा पळून गेले, पण वनजाक्षी ती अडकली. विठ्ठलनं तिच्या अंगावर पुन्हा पेट्रोल ओतलं, लायटर पेटवला, आग भडकली. क्षणात तिचं आयुष्य आगीत झळू लागलं.
रस्त्यावरून जाणारे लोक किंचाळले. एक तरुण जीव धोक्यात घालून धावून आला. त्यानं कापडानं आग विझवायचा प्रयत्न केला, तोही भाजला, पण हार मानली नाही. वनजाक्षीला गाडीवर टाकून रुग्णालयात नेलं, पण तिचं शरीर 60% भाजलेलं होतं. डॉक्टरांनी प्रयत्न केले तरीही काही तासातच तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. अवघ्या 24 तासात विठ्ठलला अटक झाली. त्याचा चेहरा पोलीस स्टेशनातही विकृत रागानं भरलेला होता. मीडिया, लोक आणि संपूर्ण शहर या घटनेनं हादरलं होतं. प्रेम इतकं क्रूर असू शकतं का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आला. बंगळुरूच्या रस्त्यावर आंदोलनं झाली. महिला संघटनांनी आवाज उठवला. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये स्त्रिया सुरक्षित नाहीत का? दारूचं व्यसन आणि घरगुती हिंसा थांबवण्यासाठी कठोर कायदे हवेत. मित्रांनो, ही फक्त वनजाक्षीची कहाणी नाही, ही आहे त्या हजारो स्त्रियांची कहाणी ज्या रोज छळ सहन करतात. ही आहे त्या पुरुषांची कहाणी जे प्रेमाला कैद समजतात. प्रेम म्हणजे काय? विश्वास, आपुलकी, समजूतदारपणा. पण इथं प्रेम होतं स्वामित्वाचं. तू माझी आहेस, तू कुणाची होऊ शकत नाही. आणि यामुळे एका निरपराध स्त्रीचा बळी गेला. वनजाक्षी गेली, मरियाप्पा जगलाय, पण आयुष्यभर त्याच्या मनावर जखम आहे. विठ्ठल तुरुंगात आहे, पण त्याच्या हातावर एका स्त्रीचा जीव आहे. मित्रांनो, ही कहाणी आपल्याला सांगते, मत्सर आणि हिंसा कधीच प्रेमाचं उत्तर नसतं. प्रेम असतं सोडून देण्यात, समजून घेण्यात. हिंसेतून मिळतो फक्त मृत्यू. अशाच वेगवेगळ्या स्टोरी जाणून घेण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.